नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तीन जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर तीन जून जर हा पाहायला गेलं तर जागतिक सायकल दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, जागतिक सायकल दिन म्हणून आपण साजरा करतो. कालचा प्रश्न होता, मे पंचवीस मध्ये कासव संवर्धनासाठी आदर्श मंदिर पुरस्कार मिळालेले नागाशंकर मंदिर कोठे आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो आसाममध्ये आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, कितवी मिस वर्ल्ड विजेता ओपल सुचाता थायलंड जिंकली आहे? तर ती लक्षात ठेवायची गोष्ट, ती बहात्तरावी स्पर्धा होती. कुठे होती? यजमान शहर हैदराबाद, तेलंगणा, भारत. अंतिम सोहळा एकतीस मे पंचवीस. लक्षात ठेवा, हायटेक प्रदर्शन केंद्र. उद्घाटन समारंभ दहा मे पंचवीस रोजी गाचीबावली इंडोर स्टेडियम, हैदराबाद. स्पर्धक एकूण एकशे नऊ स्पर्धक. भारताचे प्रतिनिधित्व नंदिनी गुप्ता यांनी केले. या स्पर्धेत भारत असा पहिला देश ठरला ज्यांनी युनायटेड किंगडम नंतर दोन वर्ष लागोपाठ मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन केले आहे. कारण की एकाहत्तरावी मिस वर्ल्ड जर पाहायला गेले ती मुंबईमध्ये झाली आणि बहात्तरावी हैदराबाद, तेलंगणा. भारता भारतामध्ये आतापर्यंत सहा महिलांनी मिस वर्ल्डचा किताब जिंकला. रिटा फारिया एकोणीसशे सहासष्ट, ऐश्वर्या राय बच्चन एकोणीसशे चौऱ्याण्णव, डायना हेडन सत्त्याण्णव, युक्ती मुखी एकोणीसशे नव्याण्णव, प्रियंका चोप्रा दोन हजार आणि मनुषी चिल्लर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जर एक दोन हजार सतरामध्ये यांनी एक किताब मिळवलेला आहे. ठीक आहे, दोन हजार सतरामध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, एकूण सहा महिलांनी आतापर्यंत मिस वर्ल्डचा विजेतेपद मिळवलेला आहे आणि ती बहात्तरावी सध्या स्पर्धा होती. ठीक आहे, आणखी खासियत काय की भारत पहिला देश ठरला युनायटेड किंगडम नंतर की सलग दोन मिस वर्ल्ड त्यांनी स्पर्धा घे आयोजन केलेलं आहे. दुसरा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराचा समावेश जगातील टॉप बारा टेक्नॉलॉजी हबमध्ये झाला आहे? तर तो बंगळुरूचा समावेश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सी आर बी ईच्या global tech talent guide book दोन हजार पंचवीस अहवालातून समोर आले आहे. बंगळुरू हे बीजिंग आणि शांघाय सोबत आशिया पॅसिफिक प्रदेशातील सर्वात मोठे टेक टॅलेंट मार्केट आहे. येथे तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची संख्या दहा लाखापेक्षा जास्त आहे. बंगळुरूला जागतिक तंत्रज्ञान केंद्र बनवणारी प्रमुख कारणे मोठे आणि स्पर्धात्मक मनुष्यबळ, सक्रिय स्टार्टअप इकोसिस्टीम आणि शैक्षणिक संस्था, संशोधन केंद्र आहे ना. तर लक्षात ठेवा, वाढीची क्षमता. यासाठी काय मित्रांनो की जो बंगळूर आहे बीजिंग आणि शांघाय सोबत आशिया पॅसिफिक प्रदेशातील मोठे टेक टॅलेंट मार्केट आहे, लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न, खाली कोणी भारतातील पहिले इलेक्ट्रिक मोटर चलित सेमी क्रायोजेनिक इंजन यशस्वीरित्या लॉन्च केले आहे? तर अग्निकुल कॉस्मोसने लॉन्च केले आहे, हे लक्षात असू दे, अग्निकुल कॉस्मोस.
चेन्नई स्थित स्पेस टेक स्टार्टअप अग्निकुल कॉस्मोसने भारतात पहिले इलेक्ट्रिक मोटार चलित सेमी क्रायोजेनिक इंजन यशस्वीरित्या लॉन्च केले आहे. मे पंचवीस रोजी अग्निकुल कॉस्मोसने या इंजनची यशस्वी चाचणी घेतली. अग्निकुल कॉस्मोस हे इंजन त्यांच्या येणाऱ्या अग्निवान लॉन्च व्हेकलला शक्ती देईल असं म्हटलं जातं. अग्निवीर कॉस्मोस लक्षात ठेवा, पहिले इलेक्ट्रिक मोटर चलित सेमी क्रायोजेनिक इंजन आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्रांनो महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न. अलीकडे चर्चेत असलेले इंदिरा गांधी इंडिया हे नवीन पुस्तक कोणी लॉन्च केले आहे? तर लक्षात ठेवा, श्रीनाथ राघवन यांनी लॉन्च केलेले आहे. काय इंदिरा गांधी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंदिरा गांधी इंडिया नावाचं जे आहे मित्रांनो लक्षात ठेवा, जे पुस्तक आहे ते लॉन्च केलं. ऍक्च्युअली काय झालं होतं, ज्यावेळेस इंदिराबाई इंदिरा गांधी सरकार होतं त्यावेळेस आणीबाणी लागू झाली, त्या आणीबाणीबद्दल हे पुस्तक परिपूर्ण सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा पॉईंट, नेक्स्ट प्रश्न, अजूनही पॉईंट आहे, सॉरी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी संरक्षण मंत्रालयाच्या द्वैवार्षिक हिंदी मासिकाचे स्ट्रॉंग इंडियाचे उद्घाटन केलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, okay. Next point, Kailash Satyarthi यांचे आत्मचरित्र चरित्र दिया सलाई, पर्वत शिरोमणी भगतसिंग कोश्यारी, मदन मोहन सती, लक्षात ठेवा. Leo the untold story P S Raman, प्रख्यात विकृती वळ वळणे आणि आणि सत्य उत्पल कुमार यांचं पुस्तक आहे. आणि the new icon Savarkar आणि तथ्ये अरुण शौरी यांची पुस्तक आहे. लक्षात ठेवा, कैलास सत्यार्थींचं पुस्तक कुठलं आहे? दिया सलाई, पर्वत शिरोमणी भगवत सिंग कोश्यारी आहे ना, मदन मोहन सती, लक्षात ठेवा. आणि Leo the untold story P S Raman, प्रख्यात विकृती वळणे सत्य उत्पल कुमारांचं, the new icon Savarkar तथ्य अरुण शौरी यांचं आहे. ठीक आहे, एक पाच सहा पुस्तकं महत्वाचे, त्यासाठी हा प्रश्न घेण्याचं मी काम केलेलं आहे. पाचवा प्रश्न, आशियाई ॲथलेटिक्स असोसिएशनमध्ये आशियाई ॲथलेटिक्स लीडरशिप गोल्ड पिन प्रदान करण्यात आला, तर कोणाला करण्यात आला असा प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे आदिल सुमारीवाला, लक्षात ठेवा आदिल सुमारीवाला यांना हा बोलतात ना की हा आशियाई ॲथलेटिक्स असोसिएशनचा आशियाई ॲथलेटिक लीडरशिप गोल्ड प्रदान करण्यात आलेला आहे. तर काय सांगता येईल, जागतिक ॲथलेटिक्सचे उपाध्यक्ष आणि ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे माजी अध्यक्ष आदिल सुमारीवाला, आशियाई ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष जनरल देहलान अल अहमद यांनी त्यांना यांनी त्यांना हा पुरस्कार प्रदान केला. आणि जागतिक ॲथलेटिक्सची स्थापना एकोणीसशे बारामध्ये, मुख्यालय मोनॅको आणि अध्यक्ष सेबेस्टियन को, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्याचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, आदिल सुमारीवाला हे भारताचे अथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे माजी अध्यक्ष होते आणि जागतिक अथलेटिक्सचे उपाध्यक्ष होते. यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, कुठला? आशियाई ॲथलेटिक्स लीडरशिप गोल्ड पिन प्रदान करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, मलेशिया मास्टर्स पंचवीसचे पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, ही सोळावी आवृत्ती होती. सगळ्यात पहिले आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, सोळावी आवृत्ती होती आणि मलेशिया मास्टर पंचवीस बॅडमिंटन पुरुष एकेरी विजेतेपद ली शी फेंग यांनी जिंकलेलं आहे. लक्षात ठेवा, ली शी फेंग यांनी जिंकले आणि वांग झी जी आहे ना ही फिमेल आहे, लक्षात ठेवा, यांनी मलेशिया मास्टर पंचवीसचा किताब जिंकलाय, फिमेल वांग झी. तर पुरुष विचारलाय तर उत्तर ली शी फेंग आहे आणि महिला विचारलं असेल तर वांग झी, लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट महत्वाचे. सोळावी आवृत्ती होती मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेची, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न घेतोय मित्रांनो, लक्षात घ्या, अलीकडे जागतिक दूध दिन कधी साजरा करण्यात आला? बघा, जागतिक दूध दिन कधी साजरा करण्यात येतो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, एक जून हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो थोडंसं हे पॉईंटचा काही संबंध नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याचं काय सांगता येईल की एक जून जर पाहायला गेलं, एक जून हा जागतिक दूध दिन आहे आणि अठ्ठावीस नोव्हेंबर जर पाहायला गेलं, लक्षात ठेवा काय मित्रांनो, अठ्ठावीस नोव्हेंबर जर पाहायला गेलं राष्ट्रीय दूध दिन आपण साजरा करतो. एक जून जागतिक लक्षात ठेवा आणि अठ्ठावीस नोव्हेंबर राष्ट्रीय दूध दिन म्हणून साजरा करतो. मग यावेळचं एक जूनचं थीम काय होतं? Let celebrate the power of dairy, let celebrate power of the dairy, लक्षात ठेवा, let celebrate power of the dairy हे त्याचं काय होतं, यावेळचं थीम होतं. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा बघतोय, कोणत्या क्षेत्रात नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी same hack for green infra hackathon सुरू करण्यात आले आहे? तर सिमेंट आणि बांधकाम क्षेत्रासाठी ते सुरू करण्यात आलेलं आहे. उत्तर काय, दोन्ही आहे, लक्षात ठेवा. हाय हॅकॉन सिमेंट बांधकाम क्षेत्रात नवोपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर उपक्रम आहे. विशेषतः पर्यावरणपूरक आणि शाश्वत उपायावर लक्ष केंद्रित करते. सिमेंट इकोसिस्टीमसाठी विशेषतः आयोजित केलेला हा अशा प्रकारचा पहिला हॅकथॉन असेल, लक्षात ठेवा. कारण की त्यांचं टार्गेट काय की बाबा सिमेंट आणि बांधकाम क्षेत्रात जर पाहायला गेलं पर्यावरणपूरक सगळं काम करायचं, त्यासाठी हा पहिला विशेष लक्षात ठेवा हॅकथॉन प्रकल्प आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, लेफ्टनंट जनरल दिनेश सिंग राणा यांनी एक जून पंचवीस रोजी अंदमान निकोबार कमांडचे कितवे कमांडर इन चीफ म्हणून अधिकृतपणे पदभार स्वीकारला आहे? कधी स्वीकारलाय? तर लक्षात ठेवा एक जून रोजी, तर ते अठरावे, लक्षात ठेवा अठरावे अंदमान निकोबार कमांडचे कमांडर इन चीफ म्हणून त्यांची निवड झाली. कारण त्यांचं नाव काय? दिनेश सिंग राणा. अंदमान निकोबार कमांड आढावा घेऊया थोडा. स्थापना दोन हजार एक ला झाली. मुख्यालय श्री विजयापुरम पोर्ट ब्लेअर इथे आहे. महत्व काय? भारताची पहिली आणि एकमेव त्रिसेवा कमांड आहे.
ज्यामध्ये लष्कर, नौदल, हवाई दल, तटरक्षक दलाचे कर्मचारी समाविष्ट आहेत. लक्षात ठेवा, अंदमान निकोबार कमांडमध्ये. ओके, चलो दहावा प्रश्न घेऊया आपण. भारतातील शेतीमध्ये बागायती हा एक महत्त्वाचा भाग असून महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? महाराष्ट्र बागायती शेतीमध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर मी सांगेल दुसऱ्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा, एक नंबर गुजरात आहे, दोन नंबर महाराष्ट्र आहे, तीन नंबर उत्तर प्रदेश, चार नंबर जम्मू काश्मीर, पाच नंबर तमिळनाडू आहे. फळे, भाज्या आणि फुले पिकवणे समाविष्ट आहे. काही राज्य या क्षेत्रात खूप चांगली कामगिरी करत आहेत. तर भारतातील टॉप पाच बागायती राज्य, पहिला गुजरात, दुसरा महाराष्ट्र, तिसरा युपी, चौथा जम्मू काश्मीर आणि पाचवा काय तमिळनाडू. लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा जी एम आपल्या प्रश्न विचारायचं उत्तर देता येतं, जी एम यू जे आणि टी. लक्षात ठेवा, कोड आहे जी एम काय मित्रांनो, जी एम यू जे आणि काय मित्रांनो टी. लक्षात ठेवा टी. ठीक आहे, गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर आणि कोण तमिळनाडू. लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. अकरावा प्रश्न, फायनान्शियल सर्व्हिसेस इन्स्टिट्यूट ब्युरो म्हणजे एफ एस आय बी चे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर लक्षात ठेवा, आशिष पांडे यांची नियुक्ती झालेली आहे. युनियन बँक ऑफ इंडियाचे नवीन नवे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आशिष पांडे आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कल्याण कुमार यांची शिफारस केलेली आहे. लक्षात ठेवा, म्हणजे फायनान्शियल सर्व्हिस इन्स्टिट्यूशन ब्युरोमध्ये सीईओ म्हणून आशिष पांडे आणि दुसरी गोष्ट कोण, आणखी एक एक्स्ट्रा पॉईंट घेऊया आपण, कल्याण कुमार यांची शिफारस करण्यात आलेली आहे. मी तर फक्त आशिष पांडे लिहिले आहे, पण दुसरे व्यक्ती पण लक्षात ठेवा, कल्याण कुमार. दोन्ही नावं आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे. नेक्स्ट बारावा प्रश्न, विकसित कृषी संकल्प अभियान पंचवीसची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून झालेली आहे? तर इथं जरा चुकलंय मित्रांनो, लक्षात ठेवा, इथं पाहिजे पुरी. ठीक आहे, इथं काय पाहिजे पुरी, लक्षात ठेवा, पुरीपासून झालेली आहे. ठीक आहे, पुरी लक्षात ठेवा. काय उत्तर आहे? पुरी. पुरी कुठे आहे मित्रांनो? ओडिशामध्ये आहे. एक पॉईंट महत्वाचा माहीत असावं, पुरी कुठे आहे? ओडिशामध्ये आहे. ठीक आहे, तेरावा प्रश्न, सहा किलोमीटर रिझोल्युशनसह स्वदेशी भारत अंदाज प्रणाली कोणी सुरू केलेली आहे? ठीक आहे, तर लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे कोणी सुरू केली आहे, तर प्रल्हाद जोशी यांनी सुरू केलेली आहे. चौदा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? ठीक आहे, कोणाला सन्मानित करण्यात आले तर उत्तर आहे सुजाता बागुल यांना सन्मानित करण्यात आलेले आहे.
पंधरावा, मरीन प्रोडक्ट्स एक्सपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटीचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राम मोहन एम के यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, ओडिशा राज्याने शहराच्या विकासाला गती देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर अंकुर योजना सुरू केलेली आहे. सतरावा प्रश्न, जिनेव्हा ओपनमध्ये नोवाक जोकोविचने कोणाला हरवून शंभरवे एटीपी एकेरी विजेतेपद जिंकले आहे? तर हर्बर्ट हुर्बर्ट हुर्बर्ट हुरकाच यांचा काय केलं, यांना हरवून शंभरवे एटीपी एकेरी विजेतेपद जिंकले आहे. नेक्स्ट अठरावा प्रश्न, अमेरिके अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सी येथे होणाऱ्या जागतिक बँकेच्या एका महत्त्वाच्या परिषदेत कोणत्या देशाला चॅम्पियन देश म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर तो आपला देश भारताला मान्यता देण्यात आलेली आहे. एकोणीसावा प्रश्न, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? प्रश्न काय विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा, तर राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव तर तो उत्तराखंडामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढं विसावा प्रश्न, दोन हजार एकोणीस पासून लडाखमध्ये किती वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना मूळ रहिवासी आता मानले जाईल? तर लक्षात ठेवा, पंधरा वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीस पासून पंधरा वर्ष जुने जे लोक आहेत त्यांनाच त्यांनाच लडाखमध्ये मूळ रहिवासी मानले जाणार आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, हिंदी पत्रकारिता दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे तीस मे, एकतीस मे, एक जून, दोन जून. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, हिंदी पत्रकार दिन. आणि मित्रो, सर्व सर्व प्रश्न आपण घेतले जे प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.